सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आपण बघत आहोत दिल्ली येथील आजचे मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये आज मोसंबी बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी आज बघायला मिळाली. ज्यामध्ये आज नंबर एक प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या मोसंबीला चाळीस हजार ते बेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये चाळीस हजार ते एक्केचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. <clears throat> तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये सदोतीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये एकतीस हजार ते बत्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. <clears throat> तसेच पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये तेवीस हजार ते चोवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव. दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच आपण लखनौ येथील मोसंबी बाजारभाव देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत, ज्यामध्ये आज लखनौमध्ये मोसंबीला बत्तीस हजार रुपये ते चौतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर गोरखपूरमध्ये आज मोसंबीला अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच आग्रा या ठिकाणी आज मोसंबीला अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दिल्लीबरोबरच उत्तर प्रदेशमधील आजचे मोसंबी बाजारभाव. दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव बघण्यासाठी Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत.